Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
ट्रक दुचाकी अपघातात एक जण जागीच ठार. करंजी रोड राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वरील करंजी रोडपासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या सोनुर्ली फाटा येथे दिनांक 21 मार्च 2025 सायंकाळी 5 वाजता ट्रक दुचाकी अपघातात एक जण ठार झाल्याची घटना घडली. सविस्तर वृत्त. सोनुर्ली येथील दोन तरुण अविनाश वाडू कनाके व प्रकाश मलांडे हे आपल्या दुचाकी क्रमांक MH 29 AA 0316 करंजीच्या दिशेने जात होते. दरम्यान सोनुर्ली फाट्यावर नागपूरकडून हैदराबादकडे जाणाऱ्या ट्रक कंटेनर क्रमांक KA 01 AF 2250 याने दुचाकीस जोरदार धडक दिली. यामध्ये अविनाश बाळू कनाके वय 28 वर्ष जागीच ठार झाला, तर सहकारी जखमी झाला. अपघात एवढा भीषण होता की घटनास्थळावर रक्ताचा सडा पडला. घटनेची माहिती मिळताच पोलीस मदत केंद्र करंजीचे पोलीस कर्मचारी घटनास्थळी धाव घेत विस्कळीत झालेली वाहतूक पूर्ववत केली. या दरम्यान वडकी पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी घटनास्थळावर आले. अपघात घडल्यानंतर ट्रक कंटेनर चालकाने स्वतःला पांढरकवडा पोलीस स्टेशन येथे स्वतःहून स्वाधीन केले. घटनेचा अधिक तपास वडकी पोलीस स्टेशन करीत आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti news या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.